लोकमान्य टिळकांना अपेक्षित सार्वजनिक गणेशोत्सव आणि त्याचं सांस्कृतिक आणि सामाजिक महत्त्व या विषयावर अधिक प्रकाश टाकण्यासाठी अखिल महाराष्ट्र गणेशोत्सव महासंघाचे अध्यक्ष आणि कालनिर्णयचे संचालक जयेंद्र साळगावकर आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
शंभर एक वर्षापूर्वी जेव्हा लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सव सुरू केला तेव्हा त्यांना नक्की स्वातंत्र्यप्राप्ती हे त्यांच्यापुढे ध्येय होतं आणि ते सत्तेचाळीस साली पूर्णही झालं. तेव्हा पुढच्या काळात आज गणेशोत्सव साजरा करताना त्याच्यापुढे काही ध्येय दिशा आहे असं आपल्याला वाटतं का?
निश्चितच <clears throat> सध्या गणेशोत्सव साजरा करताना गणेशोत्सव मंडळात अनेक ध्येय दिसून येतात. गेल्या काही वर्षात त्याच्यात फार चांगल्या रीतीने सकारात्मक असा बदल झालेला आहे आणि ही ध्येय घेऊन ही मंडळं भरपूर सामाजिक कार्य करतात असं मला <clears throat> निश्चितच वाटतं.
एकूण महाराष्ट्रातल्या मंडळांची संख्या बघता ज्यांच्याशी आपला संपर्क बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये आहे, जे ध्येय आपल्याला अपेक्षित आहे हे असलेल्या त्या सगळ्या तरुणाईमध्ये पोचलंय का, की तेवढं गांभीर्य त्यांच्यामध्ये आहे असं वाटतं सगळ्या मंडळांपर्यंत?
अजून संपूर्णतः गांभीर्य आलंय असं मी म्हणू शकणार नाही, परंतु सत्तर ते ऐंशी टक्के गांभीर्य आलेलं आहे. काही लोक हा नुसता मौज मजेचा उत्सव म्हणून साजरा करतात, पण बरेचसे गणेशोत्सव आता आपल्या वर्गणी निर्माण होते, जमा होते, त्यातनं जी उरते खर्च वजा आता ते काही सामाजिक उपक्रमासाठी, ध्येयासाठी म्हणून त्याचा वापर करताना मला मी आम्ही फिरत असतो तेव्हा आम्हाला दिसून येतं. आणि गेल्या वर्षी देखील मी आवाहन केलं होतं अनेक गणेशोत्सवांना, त्यानुसार त्यांनी नाम फाउंडेशन जे आहे मकरंद अनासपुरे आणि नाना पाटेकर यांना भरपूर पैसे दिले आणि त्यांना असं वाटलं की आपण कुठल्या तरी सामाजिक कार्याला आपण मदत केली पाहिजे हे, आणि त्यांना कुठलंच काही माहीत नसतं कुठे द्यायचे पैसे हा प्रश्न असतो. तेव्हा नाम फाउंडेशन एक चांगला पर्याय गेल्या वर्षी त्यांना होता. असे अनेक पर्याय आम्ही सुचवत असतो आणि त्यानुसार ते त्या त्या ठिकाणी पैसे देत असतात.
कुठलाही उपक्रम किंवा उत्सव म्हणलं की बदल हा त्याचा स्थायी भाव असतो आणि गेली काही वर्ष आपण या मंडळाच्या संपर्कात असल्यामुळे घडणारा बदल हा विधायकतेकडे जातोय असं तुम्हाला वाटतं का?
हो हो निश्चितच घडणारा बदल हा विधायतेकडे जातो आहे आणि नवीन पिढी जी येते आहे ती सामाजिक बांधिलकी ठेवते आहे आणि आपल्याला काय काय चांगले उपक्रम राबवता येतील, आपल्या परिसरात काही चांगलं कार्य करता येईल या दृष्टीने कार्यरत आहे असं मी निश्चितच म्हणेन.
एकूण लोकसंख्या जशी वाढत जाते तसं पर्यावरणाबद्दल जागरूकता निर्माण झाली आणि उत्सवाच्या निमित्तानं पर्यावरण पूरकता आणि हे सगळ्या विषय जरा जास्तच मोठ्या प्रमाणात चर्चेला येऊ लागलेला आहे. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ म्हणा किंवा घरगुती स्तरावर म्हणा, हा विषय पोचलाय का आणि त्या दृष्टीने काही काम होताना दिसतं का?
हो, हा विषय आम्ही पोचवतो आहोत आणि प्रसारमाध्यमही पोचवत आहेत. त्यानुसार हा हळूहळू हळूहळू त्याच्याबद्दल जनजागृती होते आहे.
हम्म.
मी अनेक गणेशोत्सव मंडळांना सुचवलेलं आहे की मोठ्या मोठ्या मूर्त्या ज्या आहेत त्या तीन वर्ष किंवा पाच वर्षांनी विसर्जित कराव्यात, दरवर्षी विसर्जित करू नयेत.
हम्म.
सरकारने जर जागा दिली तर मोठ्या शहरांच्या बाहेर काही जागा मिळू शकते आणि तिकडे ह्या मूर्त्या राहू शकतात. दरवर्षी अलंकार बदलायचे, वेगळी सजावट करायची आणि जी पूजेची मूर्ती असेल ती विसर्जित करायची. विसर्जनाची मिरवणूक काढताना मोठा फ्लेक्स लावायचा ट्रकवर आणि जोशात विसर्जनाची मिरवणूक काढायची, परंतु मुख्य जी मूर्ती आहे ती विसर्जित न करता पुन्हा पुढच्या वर्षी तिचा वापर करण्यात यावा की जेणेकरून पर्यावरणाचा समतोलही राखला जाईल.
हम्म.
माझ्या मते हळूहळू ह्या गोष्टी पाळल्या जातील आणि हा बदल निश्चितच घडेल अशी मला खात्री आहे.
तुम्ही मिरवणुकीचा विषय काढला, त्या संदर्भात एक प्रश्न की विसर्जनाची मिरवणूक ही मोठी असतेच आणि त्याला एक शानदार स्वरूप असतं, पण अलीकडच्या काळामध्ये मूर्ती मंडपात आणण्याचा पहिल्या दिवशीच्या सुद्धा किंवा त्याच्या आधी उत्सवाच्या आधी सुद्धा अशा पद्धतीची मिरवणूक निघते, तर याबद्दल काय मत आहे आपलं?
बरोबर बरोबर हो. मूर्ती आगमन मिरवणूक हे हल्ली नवीन निघालेलं आहे गेल्या दोन तीन वर्षात आणि त्याचा त्रास मोठ्या शहरातील अनेक नागरिकांना होतोय. याबाबत आम्ही सूचना केल्या आहेत. महानगरपालिका, पोलीस यंत्रणा आणि मायबाप सरकार यांच्याशी आम्ही संपर्क साधून आम्ही पुढच्या वर्षी तरी ह्याच्यावर तोडगा निश्चितच काढू की ह्या आगमन मिरवणुका शक्यतो रात्रीच्या असाव्यात, ठराविक वेळेत असाव्यात आणि जेणेकरून त्याचा त्रास सामान्य नागरिकांना होणार नाही, याची ह्याच्याबद्दल आम्ही निश्चित काळजी घेऊ.
थोडासा एक टीकेचा सूर या उत्सवाच्या निमित्ताने निघतो तो म्हणजे संपत्तीचं होणारं प्रदर्शन म्हणा किंवा भाविकांना एखाद्या मंडळाकडे आकर्षित करून घेण्यासाठी वापरल्या गेलेल्या क्लुप्त्या म्हणा, तर या संदर्भामध्ये मंडळांकडून जेव्हा आपण भेट देता तेव्हा काय दिसतं चित्र?
प्रसिद्धीसाठी मंडळं फारसा काही आटापिटा करत नाहीत, परंतु संपत्तीचा जो जो त्यांना दिखावा होतो त्यात जर भक्तगणच येऊन सोनं देत असतील आणि आपल्या बाजूने काही त्यांना वाटत असेल की आपल्या अलंकार हे गणपतीवर असावेत, सुशोभीकरण करण्यात आपला काही भाग असावा, तर त्याच्यात मंडळं तेवढा नकार देऊ शकत नाहीत. आणि प्रत्येकाला वाटतं मंडळांना की आमचा गणपती चांगला दिसावा, आमच्याकडे जास्त भक्तगण यावेत, जास्त भक्तगणांकडनं आपण प्रशंसा प्राप्त करावी. प्रत्येकात अहमिका असतेच, स्पर्धा असतेच आणि ही स्पर्धा राहावी, टिकावी असं मलाही वाटतं आणि त्याच्यातनं गैर काय होतं असं मला अजिबात वाटत नाही.
उत्सवाच्या निमित्ताने लोक एकत्र येतात, उत्साह असावा असं आपण म्हणतोच, आणि या निमित्ताने एक व्यासपीठ तयार होतं, पण त्याला एक बाजू अशी म्हणता येईल की एक सामाजिक व्यासपीठही आहे आणि राजकीय व्यासपीठ आहे. एकूण या स्वरूपामध्ये आत्ता जर का बघितलं तर कशाला प्राधान्य जास्त आहे असं आपल्याला वाटतं?
पूर्वीच्या काळात म्हणजे काही पाच वर्षापूर्वी तरी सामाजिक कमी होतं, राजकीय जास्त होतं, पण हल्ली सामाजिक वाढलेलं आहे, राजकीय कमी झालं आहे. काही काही मंडळांना राजकीय नेते आर्थिक पाठबळ देतात तेव्हा तो त्या राजकीय नेत्याचा गणपती असं धरलं जातं, परंतु त्याचा फारसा परिणाम राजकीय परिस्थितीवर किंवा मतांवर होत नाही आणि हे भक्तगण फारशा त्या दृष्टीने घेत नाहीत. तेव्हा सामाजिक बांधिलकी, सामाजिक रूप आणि सामाजिक व्यासपीठ हेच हल्ली जास्त आहे असं मला तरी वाटतं.
एकीकडे आपण गा थोड्याशा गावाकडच्या भागात गेलो तर एक गाव एक गणपती अशा संकल्पनेवर विचार करतो आणि दुसरीकडे शहरात मात्र अगदी गल्लोगल्ली किंवा गल्लीत सुद्धा दोन दोन तीन तीन गणपतीच्या मंडळांचं आपल्याला दिस बघायला मिळतं तिथे असलेली मांडव वगैरे. तर मंडळाचे अध्यक्ष या नात्याने किंवा या गणेशोत्सव महामंडळांचा अध्यक्ष या नात्याने तुम्हाला वाटतं का की मंडळाची संख्या नियंत्रित असायला पाहिजे आणि त्यासाठी काही प्रयत्न करावेत?
मंडळ आता कधी कधी मंडळा मंडळात विभाजन होतं आणि वेगळं मंडळ स्थापन होतं, तर मंडळांची संख्या नियंत्रित असावी असं म्हणणं एका अर्थी बरोबर ठरणार नाही, परंतु अतिमंडळ झाली तर त्याचा अति हे होईल, अतिरेक होईल. तेव्हा ह्यासाठी पण काही चौकट आखली जावी की कमीत कमी एवढे वर्गणीदार किंवा एवढे सा साजरे करणारे कार्यकर्ते असतील तर वेगळं मंडळ स्थापन करावं. गल्लीत, मुंबईत कुठे कुठे बरीच मंडळं निर्माण झाली आहेत, पण ही मंडळं निर्माण होऊन भक्तिभाव वाढतोय, लोकांच्या श्रद्धा वाढतायत आणि आपलं वेगळं असा गण गणेशोत्सव असावा असं प्रत्येकाला जे वाटतं ते साजरे करण्यात त्यांना आनंद आहे आणि तो आनंद त्यांना वर्षानुवर्ष मिळत राहावा असं मला वाटतं.
वेगळेपणाचा मुद्दा आहे, त्यावरून एक प्रश्न की प्रत्येकजण आपला वेगळेपणा कदाचित देखाव्यांमधूनही दाखवायचा प्रयत्न करत असतो. या देखाव्यांमधलं वैविध्य आपल्याला काय सांगतं?
ह्या देखाव्याबद्दल मधलं वैविध्य हल्ली बरंच काय काय दाखवतं. सामाजिक जाण ठेवून केलेले देखावे पण आहेत आणि सामाजिक अडचणी ज्या आहेत त्याच्याबद्दल पण काही वक्तव्य करणारे देखावे आहेत. यावर्षी टिळकांच्या ह्या घोषवाक्याला शंभर वर्ष पूर्ण झाली म्हणूनही काही देखावे आहेत. हे असे देखावे दाखवावेत आणि जनजागृती व्हावी ह्या दृष्टीने आम्ही महामंडळ फार कार्यरत आहोत आणि त्याचा संदेश हळूहळू सगळीकडे पसरला जाईल.
एक शेवटचा प्रश्न की ह्या उत्सवाचं भविष्यातलं एक पंचवीस पन्नास वर्षानंतरचं स्वरूप कसं असेल असं चित्र आपल्या डोळ्यासमोर उभं राहत आहे?
आता सध्या सध्याचाच काय हे घेतला तर आम्ही ह्या वर्षी गणेश पूजा हे ॲप काढलं होतं.
हम्म.
गुरुजी मिळण्यात अडचणी येतात, बाराच्या आधी पूजा होत नाही, त्यामुळे ॲपनी पूजा अनेक लोकांनी केले, ॲपची स्तुती झाली.
हम्म. हम्म.
असंच बघता हळूहळू हा गणपती डिजिटल होईल आणि डिजिटल मूर्त्या आणल्या जातील, डिजिटल मूर्त्या पूजल्या जातील आणि डिजिटल मूर्त्यांचंच विसर्जन होईल.
हम्म. हम्म. बर.
त्याचप्रमाणे मिरवणुका सुद्धा, कळलं का, ब्लूटूथच्या हेडफोननी नाचणाऱ्यांच्या कानावर हेडफोन्स असतील आणि ते नाचत असतील आणि त्यामुळे ध्वनी प्रदूषण सुद्धा होणार नाही.
हं.
आणि अशा रीतीने शांततेत वेगळ्या नवीन रूपात असा डिजिटल गणेशोत्सव सुद्धा कालांतराने साजरा केला जाईल, ह्याच्याबद्दल मी निश्चित
आशावादी.
आशावादी आहे.
खरंच एक नवीन कल्पना ऐकायला मिळाली आणि खरोखर जर का असं झालं तर नाचणाऱ्यांनाही आनंद घेता येईल आणि बाजूने जाणाऱ्यांनाही सहज जाता येईल आणि त्यांना त्याचा काहीही त्रास होणार नाही. अशा पद्धतीच्या नवीन कल्पनातूनच हा उत्सव पुढे जात राहावा अशी आपण आशा करूया. आपण इथे आलात आणि या एकूण उत्सवाबद्दल माहिती दिली त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
धन्यवाद. दूरदर्शन केंद्राचेही धन्यवाद.
धन्यवाद.